Wardha नदीवरील विटाळा ते पुलगाव जाणारा इंग्रजकालीन लहान पूल विटाळा, सात चिंचोली, ओकनाथ, गिरोली, आरा, झाडा, झाडगाव या सर्व गावांना जोडणारा व पुलगाव येथे जाण्याकरिता कमी अंतर लागत असणारा 100 वर्ष जुना पूल नादुरुस्त झालेला आहे. जागोजागी उखडून आतील लोखंडी बार दिसायला लागले आहे. पुलाचे खांब पाण्याच्या प्रवाहामुळे वाहून जात आहे. पूल दळणवळणाच्या दृष्टीने धोकादायक झालेला आहे. अपघात होऊन प्राणहानी सुद्धा होऊ शकते. सार्वजनिक बांधकाम विभाग या पुलावरील पोल गाडून वारंवार रस्ता बंद करून देतात. त्यामुळे विटाळा, सात चिंचोली, ओकनाथ, गिरोली, आरा, झाडा, झाडगाव या सर्व गावातील लोकांना पुलगाव येथे जाण्याकरिता गावातील विद्यार्थ्यांना व नागरिकांना 8 किलोमीटर फेऱ्याने नागपूर औरंगाबाद राज्य महामार्गाच्या पुलावरून जावे लागते. त्यामुळे मुलांना व शेतकऱ्यांना जाण्या येण्याकरिता जास्त वेळ व मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. करिता संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाकडून याबाबत माहिती घेऊन जुन्या पुलाची दुरुस्ती करून नवीन पूल मंजूर करून पुलाचे बांधकाम त्वरित करण्यात यावे व शेतकऱ्यांना व त्या पुलावरून जाणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करावी याकरिता युवा कार्यकर्ते मयूर राऊत, अध्यक्ष विटाळा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, शेतकरी व विद्यार्थी याच्याकडून वर्धा लोकसभेचे खासदार श्री अमर शरद काळे यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देण्यासाठी विटाळा, ओकनाथ, सात चिचोली, झाडा, झाडगाव, गिरिली, आष्टा येथील शेतकरी व विद्यार्थी उपस्थित होते. MK digital news मुख्य संपादक मिलिंद कडू. असाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब करा YouTube channel MK digital news Maharashtra. धन्यवाद.